जर यांना मदत कट रचते ट्रॅक कोण एक त्याच्यावर सुद्धा आणखी कारवाई झाली नाही.
हमारे देश की सर्वोत्तम टेक्नोलॉजी उपलब्ध है.
त्याच्यानंतर ही जी आहे ती खंडणी परत पुन्हा एकोणतीस अकराला मागितली गेली, त्यांना बोलवून घेतलं, बरं काय काय त्याच्यात महाभारत झालं.
मुझे।
सहा तारखेला ह्यांनी त्या लोकांना तिथं पाठवलं गेलं या गुंडांना, आणि हे गेल्याच्यानंतर सहा तारखेला बरीच काही घटना घडली, ही आपल्याला सर्व घटक घटनाक्रम माहीत आहे. आणि याच्या याच्यानंतर काय झालं तर परत नऊ तारखेला ह्यांनी किडनॅपिंग केलं. किडनॅपिंग करताना ज्या दोन गाड्या होत्या त्याच्यामधली स्विफ्ट गाडी कुणाची होती, कारण आपण स्कॉर्पिओ गाडीवर त्यांनी पोलिसांनी फोकस केला. स्विफ्ट गाडी कुणाची होती, ती कोण मालक आहे, त्याचा ड्रायव्हर कोण आहे, तो कुठं होता, दिली कशी, त्याच्यावर चालवाय कोण, त्याच्यात कोण कोण होतं, हा एक विषय आहे. त्याच्यानंतर मारताना त्यांनी कुठं मारलं आणि <clears throat> त्याची बॉडी कुठं नेऊन टाकली, ते मारताना आणखी कोण कोण होते, ह्या सर्व गोष्टीचा तपासामध्ये हे सर्व गोष्टी येतील. पण त्याच्यानंतर आणि परत पुन्हा यांना पळून जायला कुणी कुणी साथ दिली, ते कुठल्या मार्गे गेले, कुठं राहिले, कुठं काय काय केलं, हे खंडणीतले जे आरोपी होते ते पण निघाले. अकरा तारखेला गुन्हा झाला तेव्हापासून एकतीस तारखेपर्यंत कुठं कुठं होते, कुणाकुणाच्या घरी थांबले, कुठल्या दवाखान्यात थांबले, त्यांना कुणी मदत केली, त्यांना कुणी गाड्या पुरवल्या, त्यांना काय केलं, हे सर्व सुद्धा सह आरोपी झाले पाहिजेत. ही आमची मागणी पहिल्या दिवसापासून आहे. आणि आज पण मी परत एकदा सांगतो, जे जे लोक यांच्या संपर्कात होते, सहा तारखेला भांडणं झाले त्या अवधा कंपनीच्या यार्डमध्ये, त्यावेळेस त्या रोडवर आणखी कोण गुंड उभे होते, ते काय प्लॅनिंग करत होते, ह्याची सुद्धा सर्व गोष्टी जी आहेत यांना सुद्धा सह आरोपी याच्यात केलं पाहिजे. म्हणजे या मोकोका लावण्याचं म्हणजे ही जी टोळी युद्ध आहे, ही टोळी युद्ध आता आम्ही परळीच्या बाहेरचं बोलतोय, परळीतला विषय तर खूप मोठा आहे, पण ही परळीच्या बाहेर जी आता आमच्याकडे केज केजच्या परिसरात जी मला दिसतंय तेवढं पुरतं मी बोलतोय की परळीचे लोक इकडे येण्यापेक्षा केजमध्येच हे गुंडाराज बऱ्यापैकी तयार केले. माझ्या केज तालुक्यात आणि परिसर धारूर याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ चाळीस पन्नास लोक याच्यामध्ये सगळे इन्व्हॉल्व असतात. हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, कुठल्या एका समाजाचे, कुठल्या एका जातीचे नाही. त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना या मोकोकामध्ये ऍड झालं पाहिजे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शब्द